SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
अहमदनगर शहरातील सर्जेपुरा चौकात गणेश उत्सवात देखावे पाहण्यासाठी सहभागी झालेल्या हजारो गणेश भक्तांसाठी खिचडी महाप्रसादाचे वाटप शिवशक्ती ग्रुप सर्जेपुरा यांच्या वतीने करण्यात आले. शिवशक्ती ग्रुपचे अध्यक्ष निलेश ढसाळ हे मागील 12 वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहेत. हजारो गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
गणपती बाप्पा मोरया. मागील 10-12 वर्षापासून गणपतीचे आरस पाहणाऱ्या लोकांसाठी आम्ही महाप्रसादाचं वाटप सर्जेपुरा इथे करत असतो. शिवशक्ती ग्रुप आहे माझं, मी ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि त्या त्या ट्रस्टच्या माध्यमातून मी हे उपक्रम राबवत असतो. आणि एवढ्या ह्याच्यात खूप गर्दी झाली, पाऊस नसल्यामुळे जनता खूप आली आणि बरे वाटलं, एकदम चांगलं झाले कार्यक्रम. त्याचा मला अभिमान आहे. आणि असंच एकीने वागा आणि आपला देश बलवान बनवा. जय हिंद.
शिवशक्ती ग्रुपच्या अन्नदान उपक्रमाचे गणेश भक्तांकडून कौतुक होत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निरंजन ढसाळ, मुकेश ढसाळ, तुकाराम गायकवाड, अभय चव्हाण, हर्षद पेंढारकर, मोहित मोरे, विनोद पाडळे, सक्षम गायकवाड, आदेश भागानगरे, चिक्या गायकवाड, मोन्या गायकवाड आणि अंकुश गायकवाड यांनी परिश्रम घेतले. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी सत्यजित महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.